चला तर मित्रांनो नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मित्रांनो स्वागत आहे. मित्रांनो आत्ता आपण आहेत, मी कुठं आहे तुम्हाला सांगतो. मी दररोजचं हे टायमिंग असतं, संध्याकाळच्या साडेपाच वाजले की मी फिरायला येतो आणि थोडा व्यायाम करतो, एक्झरसाईज करतो. म्हणजे चालणं पळणं हे सगळं माझं रेग्युलर रुटीन ठरलेलं आहे. आणि मित्रांनो मी आता म्हणजे माझ्या घरापासून एक सव्वा तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावरती मी आत्ता आहे उभा. परत मला साडेतीन किलोमीटर अंतर आणखीन चालत जायचे, पळत जायचे, थोडंसं पळतो थोडंसं चालतो मित्रांनो. तर मला सगळ्यात जास्त आवडते निसर्गाची, निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची, निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची. कारण निसर्गामध्ये इतक्या वनस्पती, इतकं गवत, इतकी झाडं आणि इतके जंगलं, त्या जंगलामधली सगळी झाडं, असे वेगवेगळ्या प्रकारचं आपल्यामध्ये निसर्गातनं दिलेलं एक सौंदर्य आहे मित्रांनो. आणि त्यात म्हणजे हे आपल्याला एक एक दिलेला मोठा हीच आहे म्हणावं लागेल, निसर्गाने दिलेला म्हणजे करमणुकीचं साधन म्हणावं लागेल किंवा जीवन जगण्यासाठी दिलेलं एक सगळ्यात मोठं आपल्याला ते साधन म्हणावं लागेल. तर मित्रांनो आत्ताच मी आहे एक सगळी पाठीमागं तुम्हाला दिसत असेल हिरवीगार अशी झाडी दिसते आणि ह्या झाडीमध्येच मी आता इथे उभा आहे. थोडीशी एक्झरसाईज केली आणि उभा राहिलो आणि मग समोरच एक एक मला झाड दिसलं. मित्रांनो मागच्या वेळेस मी एकदा मी ब्लॉग टाकला होता ह्याच झाडाचा, तर तो म्हणजे मी ती जवळ मी दाखवतो ते झाड. मित्रांनो फक्त कमेंटमध्ये सांगायचं की ह्या झाडाला झाडाला काय म्हणतात. तर आमच्याकडे या झाडाला तुम्हाला आता मी दाखवतोय, हे पाठीमागं जे तुम्हाला दिसते हे झाड जे आहे ना ते कशाचं झाड असेल तुम्ही ओळखा. कारण तुम्हाला मी दाखवतोय ते फुलं, मी जवळ घेऊन तुम्हाला फुलं दाखवणार आहे. पहिल्यांदा मी त्याची फुलं दाखवतोय आणि नंतर तुम्हाला मी ते जवळ पुढच्या कॅमेऱ्यानं पण दाखवणार आहे. तर मित्रांनो ही त्याचं फूल आहे आणि हे जे फूल आहे ते तर मित्रांनो हेच फूल आहे आणि हे फूल कशाचं आहे मित्रांनो तुम्ही ओळखा. हे झाड कुठलं आहे हे सुद्धा तुम्ही ओळखा. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला आपण खेडेगावात जन्म घेतो आणि खेडेगावात जन्म घेतल्यानंतर आपण जवळजवळ सगळ्याच झाडांची आपल्याला माहिती असते, पण काही काही जंगलातली जी झाडं असतात ती जंगलातल्या झाडाची आपल्याला माहिती नसते. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे झाड कशाचं आहे. आता आपण खेडेगावात जन्म घेतल्यामुळे आपल्याला कदाचित हे माहीत होऊ शकेल, पण आमच्या भागामध्ये ह्याला तुडतुडी म्हणतात. तुडतुडी म्हणजे ह्याचं पान बघा, थोडंसं आम्ही वास छान येतो, इतका छान येतो. निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यानंतर कळतं माणसाला की प्रत्येक झाडाचं वैशिष्ट्य काय आहेत आणि काय काय आहेत. तर मित्रांनो आता येता याचा इतका छान पानाचा वास येतोय. आम्ही ह्याच्यामध्ये लहानपणी कात कात असतो ना पान सुपारी खायचं, तो कात या पानामध्ये मिक्स करायचो आणि मिक्स करून आम्ही हे पान खात होतो, पण रंगत होतं, हे सुद्धा वैशिष्ट्य होतं. तर मित्रांनो आता हे फुल आहेत, फुलाचा इतका सुगंध छान येतो. आणि आता समजा आम्ही ह्या ह्याच फुलाचं लहानपणी काय करत होतो, ही पानं जी आहेत ना तुम्हाला सांगतो दाखवतोय, ही पानं सॉरी फुलं आहेत ना, ही फुलं अद्दर असं ओढत होतो. तर हे आल्या पाकळ्या त्याच्या, आणि ह्या पाकळ्या आल्यानंतर जेव्हा आपण ओढलं जातो, कधी पण ट्राय करा, असं जर ओढलं तर इतका नॉर्मल असा मधासारखा गोडवा त्या फुलाच्या आतमध्ये असतो. म्हणजे मधमाशा मधमाशा ज्या आपल्याला ह्या फुलावरती बसतात आणि ह्या फुलातलाच जो सुगंध आहे, जो मध आहे, जो गोडवा आहे तो त्यांना त्यांच्या पिलासाठी नेऊन त्यांच्या त्या जे घरटं बनवलेलं असतं त्यांनी आणि पोळी असते त्या पोळीमध्ये त्यांनी तो ठेवलेला असतो. तर ह्या फुलापासून एक मधसुद्धा आपल्याला असं वाटतं येतो. ट्राय करा तुम्ही कधी आणि ट्राय केल्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की खरंच हे आहे म्हणून. तर मित्रांनो हे आणि त्याच्यानंतर हे झालं फुलाचं. आता हे झालं हे फळ. जेव्हा हे फळ हिरवं असतं तेव्हा हिरवं फळ हे नंतर लाल लालसर रंगाचं किंवा काळपट काळपट पिकल्यानंतर काळपट काळपट दिसतं. तर मित्रांनो काही लाल बी दिसतात आणि काही काळपट पण दिसतात. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे झाड आमच्या भागामध्ये ह्याला तुरतुडी म्हणलं जातं. तर निसर्गामध्ये मित्रांनो अशा प्रकारच्या वनस्पती आहेत, बरेच अशा बऱ्याच इतक्या वनस्पती आहेत मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो. आणि तर मी असं प्रत्येक वेळी वेगळा वेगळा असा झाडाच्या बाबतीमधला व्हिडिओ असेल, सगळे व्हिडिओ असे टाकत असतो. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच पुढील तुम्हाला जो नेक्स्ट मी व्हिडिओ टाकणार झाडांचे असतील, कुठले मी माझे दररोजचे ब्लॉग असतील तर ते टाकणार आहे, ते तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला दिसावेत त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.